नवरात्रि पर्व की नवमी और प्रभु श्री राम जी के जन्मोत्सव पर ठाणे कासारवडवली स्थित विजय पार्क के नक्षत्र कोऑपरेटिव हाउसिंग सोसाइटी में नक्षत्र मंदिर की स्थापना कर उद्घाटन समारोह का आयोजन किया गया। इस समारोह में स्थापना पूर्व राम जी की और सभी देवी देवताओं की रथ यात्रा जल्लोष के साथ निकाली गई। इस यात्रा में बच्चों से लेकर बूढ़ों तक सभी ने हर्षोल्लास के साथ शामिल होकर इस अत्यंत महत्वपूर्ण अवसर पर सभी लोगों ने राम के भक्ति और धर्म का अद्भुत संदेश बांटा। नक्षत्र मंदिर के उद्घाटन समारोह में शांति और एकता का संदेश दिया गया। रथ यात्रा समाप्त कर मंत्रोच्चार के साथ विधिवत सभी देवी देवताओं की मूर्तियों की प्राण प्रतिष्ठा की गई। कार्यक्रम की शोभा बढ़ाने के लिए समिति की सदस्यों ने वंदना नृत्य, लेझिम नृत्य और गायन जैसे विविध सांस्कृतिक कार्यक्रम का आयोजन कर वातावरण भक्तिमय किया। इस भक्तिमय वातावरण को और बढ़ावा देने के लिए, प्रफुल्लित करने के लिए नक्षत्र सोसाइटी की सदस्य दिव्या गनात्रा इन्होंने अपने टीम के साथ संगीत भजन का आयोजन कर सदस्यों का उत्साह बढ़ाया। इस अवसर पर संजय केलकर, निरंजन डावखरे, संजीव नाईक, संदीप लेले इन मान्यवरों के साथ ही अन्य स्थानीय नगर सेवकों ने हाजिरी लगाकर कार्यक्रम की शोभा बढ़ाई और सोसाइटी के सभी सदस्यों को रामनवमी की शुभकामनाएं दी।
नाही, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि नक्षत्राच्या सर्व रहिवाशांचं मी खरोखर मनापासून अभिनंदन करतो की अयोध्येमध्ये जशी रामलल्लाची स्थापना झाली तशी या सोसायटीमध्ये देखील रामलल्लाची ते स्थापना करतायत, मंदिराची स्थापना करतायत. मंदिराची स्थापना याचा अर्थ रामराज्य आणि रामराज्य जे आहे ते सेवा, सुशासन, विकास या त्रिसूत्रीवर आधारित आहे. जे मोदीजींनी त्या ठिकाणी स्थापना केली ती रामराज्य या देशामध्ये आलं पाहिजे आणि त्या दृष्टीने या ठिकाणी नक्षत्र सोसायटीतल्या लोकांनी प्रभू रामचंद्रांची या ठिकाणी स्थापना करून एक विचारांचं रामराज्याचं पर्व त्यांच्या या परिसरामध्ये देखील सुरू केलं आहे. त्यांचं मी अभिनंदन करतो आणि एक कारसेवक म्हणून त्यांना देखील रामनवमीच्या शुभेच्छा देतो.
आज अ, रामनवमी निमित्त नक्षत्र कॉपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये रामललांचं या इकडे आगमनही झालं आहे आणि त्यांना या इकडे विराजमानही केलं आहे. आज सोसायटीच्या सर्व सदस्यांमध्ये जो उत्साह आणि आनंद दिसतोय, जेणेकरून असं वाटतंय की ते अयोध्येमध्येच आलं आहे आणि हा भाव अतिशय ते सगळ्यांच्या चेहऱ्यावरती जो आनंदाचा भाव आहे, हा ईश्वरचरणी प्रार्थना आहे की हा आनंदाचा भाव असाच द्विगुणित होत राहून दे.
जय श्रीराम. आज आपल्याला बघत असाल की आपल्या या सर्व परिसरामध्ये मोठा उत्साह या ठिकाणी रामनवमीच्या दिवसाच्या निमित्तानं बघायला मिळतोय. लोकांमध्ये उत्साह हे एक प्रेरणा धारणा, लोकांना रामलल्ला पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये आले, त्याच धारणेतून त्याच श्रद्धेनं आज ठाण्यामध्ये विजयनगरी आणि या परिसरामधल्या लोकांनी स्वतः रामाचं मंदिर आपण बघाल की या ठिकाणी भगवान म्हणजे आपल्या गणपती बाप्पांपासून तर जे प्रमुख विश्वाच्या अनुषंगानं मग ते शंकर असतील, पार्वती असतील, देवी असतील, भगवान शंकर असतील, राम भगवान असतील, या सर्वांना त्यांची स्थापना या ठिकाणी आज या निमित्तानं होते. ही आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि मला असं वाटतं की विजय पार्क विजयनगरीमध्ये या ठिकाणच्या लोकांनी हे प्रण केला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्हाला या ठिकाणी हे मंदिर बनवायचं आहे. परंतु जो मुहूर्त त्यांनी जो साधलेला आहे, मला वाटतं याच्यापेक्षा चांगला मुहूर्त असू शकत नाही. आणि म्हणून तुम्ही बघा, प्रत्येक जनमानसामध्ये लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला ही एक आपली संस्कृती, आपला धर्म हा टिकवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. आणि म्हणून आज मोठ्या उत्साहानं या ठिकाणी बाप्पांची स्थापना होते. मी सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो की या श्रद्धेच्या माध्यमातून सत्कार्य होईल आणि लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे क्षण येतील असा मी विश्वास.
आज नक्षत्र रेसिडेन्सीमध्ये रवी यादव, अब्रार खान याच्या सर्व कमिटीने जागा एक होती, लेटर बॉक्ससाठी वाया जात होती, जवळजवळ शंभर स्क्वेअर फूटची जागा आहे, त्याचं चांगलं सुशोभीकरण करून त्या ठिकाणी श्रीराम दरबार, गणपती बाप्पा, शंकर पार्वती, गो भगवान श्रीकृष्ण यांच्या राधाकृष्णाच्या मूर्तीची स्थापना केली आहे. आणि एक चांगलं ठिकाण सोसायटीतल्या लोकांसाठी, सार्वजनिक पूजा अर्चेसाठी, आध्यात्मिक शांततेसाठी असं तयार केलं आहे. आज रामनवमीचा दिवस आहे, अत्यंत पवित्र दिवस आहे आणि त्यानिमित्ताने ही सोसायटीने सर्वांनी एकत्र येऊन मोठी सकाळी यात्रा निघाली आणि सर्व देवतांचा या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा विधिवत करण्यात येत आहे. नक्कीच नक्षत्र रेसिडेन्सीला सर्व नक्षत्र त्यांच्यावर प्रसन्न होतील अशी मी आशा अपेक्षा ठेवतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करू की नक्षत्र रेसिडेन्सीचं सुजलाम सुखी समृद्धी आणि समाधानी होईल.
हा उत्सव आपला नक्षत्र टावरमध्ये आज आज नाही, याच्या अगोदर जेव्हा राम मंदिराचे जेव्हा उद्घाटन झाला आपला मोदींच्या माध्यमातून, त्यावेळेससुद्धा या नक्षत्र टावरमध्ये खूप मोठ्या उत्साहाने यांची रॅली काढून बँजो वगैरे त्यांनी ठेवलेले. त्या त्याच दिवशी यांनी मला सांगितलं की रामभाऊ आपण परत आता त्यांची आपण राम दरबारांची स्थापनाच करणार आणि ते रामनवमीचं औचित्य साधून त्यांनी पूर्ण राम दरबार, त्याच्यानंतर गणपतीची मूर्ती, त्याच्यानंतर शिव भगवानची मूर्ती आहे, त्याच्यानंतर राधाकृष्ण आहेत, अजून हां अशा सगळ्या देवांच्या मूर्त्या बसवून आणि त्यांनी त्यांच्या सोसायटीमध्ये एक ऑफिस आहे, त्यामध्ये मंदिरच बनवलं आहे आणि मंदिर पण खूप छान बनवलं आहे. सर्व त्यांना नक्षत्र टावरचे रवी यादवजी आहेत, अब्रार सर आहेत, त्या पूर्ण नक्षत्र टावरच्या रहिवाशांचं आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी हे राम दरबारांचं जसं काही हे उत्साह साजरा केला तर पूर्ण कासारवडवलीमध्ये हा जल्लोष साजरा होत आहे असं म्हणजे हे बघून आम्हाला खूप बरं वाटलं आहे. त्यांना परत नक्षत्र टावरवाल्यांना माझ्या माझ्याकडनं शुभेच्छा आहेत, अभिनंदन करतो मी त्यांचं की खूप त्यांनी चांगलं काम केलं.
क्या भावना है आपकी?
आज नक्षत्र वासियों के लिए, सोसाइटी के लिए बहुत बड़ा दिन है. हमारे सोसाइटी में आज मंदिर की स्थापना हुई है और मेरे लिए बहुत स्पेशल ओकेज़न है कि मैं यहाँ का मेंबर हूँ, यहाँ सोसाइटी में रहता हूँ. बहुत ही खूबसूरत मंदिर बनाया गया हमारे सोसाइटी मेंबर के थ्रू और आज के शुभ दिन पे, रामनवमी के दिन पे उसकी उद्घाटन की गई, जहाँ पे राम जी की एंड हनुमान जी की, गणेश जी की, राधा कृष्ण सभी की मूर्ति की स्थापना की गई है. और मैं नक्षत्र सभी वासियों को उसके बहुत बहुत बधाई देता हूँ. स्पेशली हमारे जो टीम मेंबर है और वो हमारे जो सेक्रेटरी सर है रवि यादव सर, इनके एफर्ट्स और पूरी टीम के एफर्ट के साथ में ये इसकी स्थापना की गई. ऐसे कार्यक्रम हमारे यहाँ हमेशा होते रहते हैं. बस इस मंदिर की स्थापना से आगे भी यहाँ पे हमेशा रुचल माहौल बना रहेगा. Specially thanks to Ram Thakur sir, जो हमारे फैमिली मेंबर जैसे है, हमारे हर छोटे बड़े कार्यक्रम में आते हैं, हमको बहुत अच्छा लगता है. और आज उनकी वजह से आज हमारे यहाँ पे बहुत अच्छे अच्छे बड़े बड़े लोगों का आना हुआ है और बड़े बड़े हस्तियाँ और बड़े लोग आके गए हमारे यहाँ पे. Thank you Ram Thakur sir, thank you Ravi Yadav sir और शुभकामनाएं सभी नक्षत्रवासियों के लिए. Thank you.
माझ्या भावना अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या आहेत. आज रामनवमीच्या शुभ मुहूर्तावरती विजय पार्क कॉम्प्लेक्समधील नक्षत्र या बिल्डिंगमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना आणि राल रामलल्लांचं मंदिर हे विजय पार्कच्या नक्षत्र बिल्डिंगचे सेक्रेटरी रवीजी यादव यांच्या अथक प्रयत्नाने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांनी त्यांना जी साथ दिलेली आहे, ह्याच्याने Rather it is a proud moment to entire Vijay Park की त्यांनी ह्या मंदिराची इथं स्थापना केलेली आहे. मी तर असं म्हणेल की विजय पार्कमध्ये एक मिनी अयोध्या निर्माण झालेली आहे आणि मिनी अयोध्या ही जी निर्माण झालेली आहे ह्याचं सर्व श्रेय नक्षत्रवासियांना जातं. घोडबंदर रोडवरील किंवा ठाणे जिल्ह्यामधील ठाण्यामधील आमचे सगळे रहिवासी आहेत, त्या सगळ्या रहिवाशांना मी विजय पार्क अ, फेडरेशनचा अध्यक्ष या नात्याने असे आवाहन करतो की त्यांनी किमान एकदा या मंदिराला भेट द्यावी आणि रामलल्लाचं दर्शन घ्यावं. Thank you, धन्यवाद.
मी एवढं सांगू इच्छितो की आजचं जो आम्ही फंक्शन केलेला आहे तो यात कोणत्याही नजरेने असं बघू नये, म्हणजे कोणत्या धर्माने किंवा हे हे सगळं हे शेवटी देशासाठी आहे, हे आपल्यासाठी, आपल्या लोकांसाठी आहे, मानवतेसाठी आहे आणि याच्यात सगळ्यांनी सहभाग सहभाग झालेत सगळ्याच्या. याच्या याच्यापेक्षा काही मोठं काही होऊ नाही शकत आमच्यासाठी. तर सगळ्यांना या फंक्शनचे खूप खूप शुभेच्छा.
खूप छान वाटतंय आणि सगळे नक्षत्राचे लोक एका फॅमिलीसारखे एकत्र आले इथे आणि आजच नाही, एरवी पण आम्ही सगळे ॲज अ एका कुटुंबासारखे एकत्र येतो आणि कुठलाही सण अ, आनंदाने साजरा करतो. तर आज खूप आनंदाचं वातावरण आहे, खूप प्रसन्न आहे आम्ही. होय होय, सगळ्यांनी भरभरून भाग घेतलाय, तुम्ही बघितलंच असेल. गाणं असो, डान्स असो, सगळे एकत्र येतात आणि एका कुटुंबासारखे सगळे सहभाग करून त्याच्यात <laughs> सो असंच एकत्र राहा आणि अ, एकीने राहा आणि आनंद एकत्र साजरा करा.
हाय, नमस्ते. My name is Doctor Izhar Khan. I am director of Shivneri Hospital and आज हमारे यहाँ पे मंदिर की स्थापना हुई है. This is a Nakshatra society और ये सोसाइटी ने एक नक्षत्र फैमिली जैसे रहते हैं यहाँ पर हम लोग और इसके लिए नक्षत्र वासियों को बहुत बहुत शुभेच्छा.
गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
सिंदूर लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, कुंजित लाल विराजे सुत गौरी हर को, हाथ लिए गुण लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाई ताकत ऊपर को। जय देव जय देव जय जय जी गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन ज्योता। जय देव जय देव।
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय.
गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि।
राम लक्ष्मण जान के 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 राम लक्ष्मण जान के।
आगे पीछे आगे पीछे पांच लोग आ जाएं। यही सूट सूट के चक्कर में लेट हो गए। हम लोगों को दूसरे भी काम है, दूसरे के लिए जाना वो भी चार बात सुनाएंगे तो अच्छा लगेगा क्या? हाँ चलो।
हरे ओम। अरे हाँ, नमस्कार करेंगे। ओम सिद्ध श्री महागणाधिपतये नमः। ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः। ओम उमा महेश्वराभ्यां नमः। ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः। ओम सती पुरंदराभ्यां नमः। ओम मातृपितृचरणकमलेभ्यो नमः।
ओम इष्टदेव.
इन्होंने काफ़ी एफर्ट्स लिए हैं सभी पूरे कार्यक्रम को सफल करने में. तो छोटी सी कोशिश यहाँ पे मेरी भी रही है कि मैं थोड़ा सा उनको कंट्रीब्यूशन मेरा भी मैं देना चाहती हूँ भजन के द्वारा. I hope आप सबको एंजॉय आप करेंगे और मज़ा आएगा. तो सबसे पहले गाना, सबसे पहले भजन की शुरुआत हम गणपति जी के भजन से शुरू करेंगे. तो आप सबकी पहले तो तालियां होनी चाहिए हम सभी के लिए. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, मंगल मूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मेरी झोपड़ी के सारे पाप खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी, मेरे जन्मों के पाप आज खुल जाएंगे, राम आएंगे, मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. विघ्नेश्वर तू एकदंत तू मयूरेश्वरा मोरया, लंबोदर तू विनायका तू मल्हारेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका, वक्रतुंड तू गजमुखा तू सिद्धिविनायका.